हाय, स्मिता here. प्रतिध्वनी कधी मिळतात, कसे मिळतात आपल्याला? प्रतिध्वनी म्हणजे असं स्मिता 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 स्मिता, हे मी जसं करून दाखवते तसं नाही, आपल्याला निसर्ग आपल्याला आपला आवाज आपल्याला ऐकवतो. पण तो कसा ऐकवतो हे डॉक्टर बाळ फोंडके यांच्या लेखावर आधारित माहिती मी देते. महाबळेश्वरला आपण गेलो की एका गोष्टीचं आपल्याला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आकर्षण असतं, ते म्हणजे Eco point चं. म्हणजे आपण जेव्हा कड्यावर उभं राहून ओरडतो तेव्हा आपल्याला पलीकडून काही वेळानं तो आवाज, आपला आवाज आपल्याला ऐकायला मिळतो, फार छान वाटतं ते. पण मग महाबळेश्वरला सगळीकडे असं होतं का? नाही, त्या पॉइंटलाच होतं. का होतं? कारण आहे, त्यासाठी काही गोष्टी आवश्यक असतात. म्हणजे आपल्यापासून निघालेल्या ध्वनी लहरी सरळ रेषेत पलीकडे जाऊन त्या पृष्ठभागावर आदळतील आणि तशाच ठप्प केल्यासारख्या उलट्या फिरून त्याच दिशेने रेषेत आपल्यापर्यंत परत येतील. अर्थात तेव्हा किमान पंच्याहत्तर मीटर अंतरावरचा पलीकडचा पृष्ठभाग गुळगुळीत असायला हवा आणि त्याच्याच त्याच वेळेला त्या विशिष्ट कोनात त्या ध्वनी लहरी त्याच्यावर आदळायला हव्यात. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला आवाज आपल्याला ऐकू येण्यासाठी तर बाकीचे सगळे आवाज मात्र ते परिसरात शोषले जायला हवेत. मग आपल्याला आवाज ऐकू येतो असा स्मिता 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 स्मिता. धन्यवाद.